कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मुंबई येथील कोकण महोत्सवात कोकणी मेवा चाकरमान्यांना चाखायला मिळत आहे. यात कोकण वैशिष्ट्य असलेलं मालवणी खाजासहित अन्य कोकणी पदार्थ उपलब्ध आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील तरुणांनी येथे स्टॉल लावला आहे. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
दादा, मुंबईत येऊन स्टॉल लावलास, कसो अनुभव हा? काय अ, लोकांचा प्रतिसाद मिळाला?
चांगलो अनुभव असा, लोकांचो प्रतिसाद पण चांगलो असा. इकडे सगळी मालवणी लोक असत, लांब लांबसून इलेली असत खरेदी करून.
अ, काय काय वस्तू विक्रीक ठेवलास आणि अ, लोकांची काय काय मागणी आहे?
मालवणी मसाले हत, पिठी हा कुळथाची, वड्याचा पीठ हा, घावण्याचा पीठ असा, मालवणी खाजा असा, त्याच्यानंतर शेव लाडू हत, शेंगदाणा लाडू हत, गावठी पोहे असत, उकडे तांदूळ असत, लोणची असत, मिरचीचा मिक्स हळदीचा लोणचा असा, कोकमा असत, त्याच्यानंतर पिठा असत वेगवेगळ्या प्रकारची, नांगर पीठ, आपला वडे पीठ वगैरे.
हे किती सत्तर रुपये का?
सगळा कोकणातल्या जितके वस्तू असत तेवढे सगळे आणलेले, म्हणजे जास्तीत जास्त आणूचा प्रयत्न केलेलो असा.
कोकणातनं थेट मुंबईत येलास, कसो लोकांचा प्रतिसाद मिळाला, लोकांची काय काय मागणी असत?
लोकांचो प्रतिसाद चांगलो असा, मागणी पण चांगली असा. लांबन लोक येतात इकडे खरेदी करू आणि एवढं चांगलो मंच यांनी दिलेलो असा सपोर्ट कोकणवाल्यांनी.
अ, आतापर्यंत अ, म, ग्राहक आता आलेले आहेत, त्यांची काय डिमांड राहिली आहे, कशा पद्धतीने या तुमच्या प्र प्रोडक्टबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे?
ग्राहकांची डिमांड असा खूप असा. आता डिस्ट्रीब्युटर वेगवेगळे, म्हणजे इथले मुंबईत राहणारे डिस्ट्रीब्युटर, दुकानदार सगळे बरेच जण येऊन भेटून जातात. आपले कार्ड आम्ही देतो, लिस्ट वगैरे बाकीचं शेअर करतो. चांगलो प्लॅटफॉर्म यांनी तयार केलेलो असा. मालवणी खाजा वगैरे एका भरपूर प्रतिसाद असा. कोकणातली लोक येऊन खाजा, लाडू, समोसा वगैरे घेऊन जातात.
मालवणी मसाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.